लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी महिन्यात लागण्याची शक्यता त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामातील मिळकतधारकांच्या नुकसान भरपाईचा विषय मार्गी लावा आचारसंहितेच्या कचाट्यात हे काम किमान वर्षभर रेंगाळण्याची दाट शक्यता अन्यथा आरपारचे जनलढाई उभी करावी लागेल असा इशारा मिरज सुधार समितीने दिला छत्रपती शिवाजी महाराज रस्ता अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्ता होण्यासाठी काही मिळकतधारकांना दहा कोटी पंच पासष्ट लाख रुपयांचे नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे त्याशिवाय हा रस्ता पूर्ण होणार नाही याची कल्पना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिका प्रशासनास आहे पालकमंत्री सुरेशभाऊ खडे यांच्या सूचनेनुसार प्रशासन केवळ पाट्या टाकण्याचं काम करतात दोन दिवसांपूर्वी महापालिका अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या दिशेने बावीस मीटरप्रमाणे मार्किंग केल्यात मात्र मिळकतधारकांच्या नुकसान भरपाईबाबत अधिकारी अजूनही काही स्पष्ट बोलत नाहीत फेब्रुवारी महिन्यात लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे त्यापूर्वीचं नुकसान भरपाईबाबत निर्णय व्हायला हवा लोकसभेनंतर विधानसभा महापालिकेची निवडणूक आहे आचारसंहितेच्या कचाटात हा रस्ता एक वर्ष रेंगाळून टेंडर कॉस्ट वाढण्याची भीती आहे म्हणून नुकसान भरपाईबाबत येत्या पंधरा दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास मिर सुधार समिती आता गणिमी पद्धतीने आरपार जनलढाई उभी करेल याला सर्वस्वी जबाबदार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हेच राहतील असा इशारा मीर सुधार समितीने दिला यावेळी मीर सुधार समितीने केली आहे यावेळी ॲडव्होकेट ए ए काझे अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेसी कार्यवाह जहीर मुजावर उपाध्यक्ष संतोष जडगे राकेश तांगावे सौ गीतांजली पाटील वसीम सय्यद श्रीकांत महाजन जावेद शरीक मसलत सलीम खतीब आदी उपस्थित होते आठवडामुळे आणि दोन वेळा अवमरण उपोषणामुळे हा रस्ता चालू झाला तर सगळ्या विघ्न विघ्न आणि विघ्न आणि या महाराजांच्या नावाला सहवेल असं रस्ता वालापाची सुधार सीतीची कायमस्वरूपीची मागणी होती आता प्रशासन फक्त मार्किंगचं काम करत आहे परंतु यामध्ये जवळजवळ अकरा कोटी रुपये मालमत्ताधारकांना नुकसान भरपाई देण्याचा विषय असू दे छत्रपती क्रीडांगणाच्या वृत्तीचा विषय असू दे किंवा एकटी महामंडळाचा विषय असू दे या पद्धतीचं कुठलंही निर्णय अजून झालं नसताना प्रशासन फक्त तोंडावर पाणी तुटण्याचं आणि लोकांना परत काढण्याचं काम करत आहे हा था था। रस्ता कसा होणार आहे हे अशा पद्धतीनं कुठल्याही लोकप्रतिनिधी ठोसपणे सांगत नाही आहे मिरजकरांचं दुर्दैव आहे बाजूला जे तुम्ही आता रोड बघायला लागला आहे त्या संलग्न असणाऱ्या रोडची उंची खाली गेलेली आहे आणि शिवाजी महाराज रोडची उंची वरती गेलेली आहे आणि अशामुळे रोज इथे अपघात होत आहेत आणि ठेकेदारांच्याकडनं सांगण्यात येतं आहे की या जर ठेके ठेकेदाराची रक्कम संपलेली आहे आम्ही सुधार समितीकडनं आता शेवटचं आंदोलन असं करतो आहे की ते आंदोलन गनिमी काव्याचं असेल आणि त्या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल आठ दिवसामध्ये याच्यावर ठोस निर्णय नाही झाला तर गनिमी आवाचा असं आंदोलन करू की त्या आंदोलनाची चर्चा देशभरात व्हायला पाहिजे असं आंदोलन आम्ही सुधार समितीच्या माध्यमातून करणार आहोत